कानपूर इथं राष्ट्रीय स्तरावरील फुटबॉल स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला शिवाजी विद्यापीठानं निवडलेल्या संघातील काही खेळाडू आणि प्रशिक्षक अर्ध्या वाटेवरूनच माघारी परतले आहेत. यातून Kolhapur ची तसंच फुटबॉल प्रेमींची बदनामी झाल्यानं माघारी परतलेल्या खेळाडू आणि प्रशिक्षकांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी आज आम आदमी पार्टीच्या वतीनं करण्यात आली. मागणीचं निवेदन कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांना देण्यात आलं. कानपूर इथल्या छत्रपती शाहूजी महाराज विद्यापीठाच्या वतीनं राष्ट्रीय स्तरावरील फुटबॉल स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठानं पाठवलेल्या संघातील सहा खेळाडू आणि प्रशिक्षक निम्म्या वाटेवरूनच माघारी परतले आहेत. या घटनेसंबंधी वेगवेगळी माहिती उजेडात येत आहे. मात्र एकूणच या प्रकारामुळे Kolhapur आणि फुटबॉल प्रेमींची देशपातळीवर बदनामी झाली आहे. भविष्यात विद्यापीठ संघाला राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धांना बोलवताना अन्य स्पर्धा संयोजक शंभर वेळा विचार करतील. त्यामुळे या घडलेल्या प्रकाराची चौकशी विद्यापीठानं करावी, तसंच दोषींवर कारवाई करून त्यांच्याकडून सर्व खर्च वसूल करावा अशी मागणी आम आदमी पार्टीनं केली आहे. मागणीचं निवेदन कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांना देण्यात आलं. दरम्यान क्रीडा विभागाच्या वतीनं या प्रकरणाची चौकशी करण्याची ग्वाही कुलगुरूंनी शिष्टमंडळाला दिली. यावेळी उत्तम पाटील, दिग्विजय चिले, मोईन मोकाशी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.